काल एक विले पार्लेचा एक जुना शिवसैनिक जितेंद्र जनावळे याचं मी काल त्याचा व्हिडिओ पाहिला आणि त्याचं म्हणणं असं होतं की अनिल परब साहेब यांच्यामुळे तो Shivsena शिवसेनेतून जात आहे बाहेर किंवा अनिल परब साहेबांमुळे तो नाराज आहे. हा जनावळे अगोदर ज्यावेळेस Shivsena फुटली, म्हणजे Eknath Shinde ला भारतीय जनता पार्टीने Shivsena दिली, चिन्हही दिलं, पक्षाचं नाव दिलं, त्यावेळेस हा जनावळे मातोश्रीवर मशाल घेऊन आला होता आणि त्याच्या बातम्या रोज दाखवल्या जात आहेत की हा निष्ठावंत शिवसैनिक फुटला, अगर नाराज झाला वगैरे वगैरे. त्या जनावळेसारख्या लाखो शिवसैनिक आहेत त्यावेळेस निष्ठावंत राहिलेले, त्यावेळेस मातोश्रीवर गेलेले, त्यांनी मशाल घेऊन गेलेले. फक्त जनावळेच काल दाखवण्यात आलं काल परवा, आणि जणू काय जनावळेच लय मोठा निष्ठावंत शिवसैनिक आहे अशा वावड्या उठवल्या गेल्या. विले पार्लेमध्ये या जनावळ्याला कुठेतरी तिकीट नाही मिळालं म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये त्याला तिकीट भेटेल या आशेमुळे तो शिंदे गटात काल गेलेला आहे. त्याचा पक्ष पक्षप्रवेश म्हणजे त्या शिंदेनं त्याचा पक्षप्रवेश घेतलेला आहे. म्हणजे Eknath Shinde च्या प्लॅनिंगनुसार या बातम्या झालेल्या आहेत का, का शिंदे गटाच्या लोकांनी या मीडियाला काही पुरवलं आहे का या बातम्या पसरावा म्हणून? अरे जनावळे जनावळे सारखे असे लाखो शिवसैनिक आहेत, पण जनावळे तुझ्यासारखा गद्दार कोण निघाला नाही. तू म्हणतो की मला अनिल परब साहेबांनी त्रास दिला, बाहेरचे बाहेर टाकलं, बाहेरच्या ठिकाणचं पद दिलं वगैरे काय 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 गोष्टी बोलत होता. जर तू खरं निष्ठावंत असला असता तर तू उद्धव साहेबांची साथ सोडला नसता. तुला Eknath Shinde कडून काहीतरी मिळालं असेल पाकिट वगैरे म्हणून तू गेला असेल तिकडं, का आम्हाला काय माहित नाही असं वाटतंय तुला? जर तू खरं निष्ठावंत असला असता तर बाळासाहेब ठाकरेंची ही जी मातोश्री Shivsena आहे, ओरिजिनल Shivsena, तू सोडलाच नसता. भले तुला काही नाही मिळालं तर चालेल, पण तू निष्ठावंत राहिला असता. परंतु तू जी काय कालच्यापासून जी काय मीडियामध्ये लाव चालू आहे तुझं की मी निष्ठावंत होतो, मला त्रास दिला गेला, अरे तू काय निष्ठावंत वगैरे काय ना, तुझ्यासारखे असे असंख्य शिवसैनिक आहेत, पण ते शिवसेनेला धरून आहेत, निष्ठावंत राहिलेले आहेत, त्यांनी जागा सोडलेली नाही. पण तुला केवळ काहीतरी मिळतंय या आशेने तू शिवसेनेतून त्या गद्दार गटामध्ये गेलेला आहे आणि तुला तुझं जीवन लक लाभो, आम्हाला त्याची काही देणं घेणं नाही. परंतु Eknath Shinde सारखी ही जी काही लोक आहेत ही आमच्या ठाकरे साहेबाला संपवण्याच्या प्रयत्नात आहेत. पण या एकनाथ शिंदेला सांगतो, तुमची जी काय अख्खी सात पिढ्या जर तुमच्या जन्मल्या तुमच्या बापजात्याच्या, तर आमच्या उद्धव साहेबाला तुम्ही संपवू शकणार नाही, कारण की तुमचा जन्म मुळात मातोश्रीनं घडवलेला आहे. अरे तुम्ही शाखा प्रमुख होता, शाखा प्रमुख पासून तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत नेण्याचं काम कोण केलं असेल तर या मातोश्रीने केलं, लक्षात ठेवा.
जर मातोश्रीने तुम्हाला शाखा प्रमुख केलं नसतं, आमदारकी तिकीट दिलं नसतं, तर काय केलं असतं Eknath Shinde ना? आजपर्यंत रिक्षा चालवली असती त्या ठाण्यामध्ये. म्हणून Eknath Shinde ला सांगतो, उद्धव साहेबाला संपवण्याच्या नादात हा Eknath Shinde एक दिवस संपणार आहे. म्हणून आम्हाला काय घेणं देणं नाही. असे जनावरेसारखे रोज जातात, ज्यांना काय मिळालं नाही, ज्यांना काय अं, पाहिजे असतंय भविष्यामध्ये, हे असे रोजच जनावरेसारखे निघतात. पण मी काय म्हणतो, जाणारे गद्दारच आहेत. होय, गद्दारच. जे राहणारे निष्ठावंत मावळे आहेत. अरे वारा फिरेल तिकडे बाप बदलणारे अवलाद निर्माण झालेले आहे सध्या. घराचे वाशे फिरले म्हणून बाप बदललात तुम्ही आजकाल, पण बाप बदलू नका. एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ मरेपर्यंत एकनिष्ठ राहणारा खरा शिवसैनिक असतो. आणि काल ते रामदास कदम सारखी अवलाद अजून भुकली उद्धव साहेबावर. आता मला वाटतं त्या रामदास कदमला भुकाला ठेवले Eknath Shinde असं वाटायला लागले. रोज उद्धव साहेबावर भुकतय, आदित्य साहेबावर भुकतय. अरे तुझं वय झाले, जरा शांत बस, म्हातारपणात तुला जरा शांतीला धर. किती बडबड करतो एक रामदास कदम. काल परवा तुझे वाभाडे काढले शिवसैनिकांनी. रोजच उठतंय आणि आमच्या आदित्य साहेबावर भुकतंय. अरे तुला वाटत असेल तू बोलला म्हणून आम्ही बोलत नाही असं वाटतं का तुला? तुझी लायकी काढायला आम्हाला फार वेळ लागत नाही, तुझी जीभ हासडायला वेळ लागत नाही आम्हाला रामदास कदम. आणि तुम्ही जी काय आता मुंबई काबीज करण्याचा प्रयत्न करताय या भाजपच्या जीवावर, पण भाजप तुमचा वापर करून घेत आहे. आणि एक सांगतो तुम्हाला, भाजपनं जरी सोडला असेल आमच्या विरोधात, पण सांगतो मुंबई कोणाच्या बापाची नाही, मुंबई आमच्या बाळासाहेबाची आहे, उद्धव साहेबाची आहे. आणि तुमच्यासारखे असे किती आले आणि किती गेले, मुंबईवर फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा फडकणार. तुमच्यात हिंमत असेल तर लावा ताकद. जय महाराष्ट्र.